पेस्ट आणले. सीन झालाय पावसाचा आणि पाऊस आलाय आणि इकडे बघा ताडपत्री घेऊन उभे राहिलेत. आजच्या या रेसिपीसाठी आहेत ना जवळजवळ आता पाचवा का सहावा आचारी आलेला आहे. का माहिती इथं बुवा आले. एकमेव माणूस आहे आमचा जो मगाचपासून मेहनत घेतोय, एकटा बसला इथं. सगळी गँग बघा तिकडे जमा झाले, पण हा काय हल्ला नाही. आणि इकडे बघा तयारी झाली. स्वराज सांगतोय कसा झालाय, मस्त झालाय, आवडला,
एकदम भारी.
भारी झालाय. काय काय खाताय काय पण?
चिकन वडापाव.
चिकन खिमा पाव आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. माझं नाव उपदेश आहे आणि आज आम्ही आलो गावी. गावी आल्यानंतर आमच्या वाडीतील बरीचशी मंडळी एकत्र येते आणि एकत्र येऊन आज पण पार्टीचा बेत आहे. तर आजच्या पार्टीचा मेनू आहे चिकन खिमा पाव. तर सगळी मंडळी जमा झाली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या वाडीतील बरीचशी मुंबईची मंडळी जे आले, पोरं आहेत सगळे एकत्र आल्यावरती आम्ही पार्टीचा बेत असतो, तोच बेत आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. पार्टीचा बेत चालू आहे आणि इकडं बघा तयारी काय आहे. इकडं प्रतीक आहे आणि प्रतीकला काम दिलं आहे चूल पेटवायची. बराच वेळ झाला, किती वेळ झाला? अर्धा झाला, जाम वैतागला इकडं. तरी बऱ्यापैकी चूल त्याने पेटवलंय. तिकडं रोहन पण आहे. तर चूल बघा पेटली आहे इथं. ही आमच्या मंडळाची शे शेगडी टाईप म्हणजे हे बनवलं, स्टँड बनवलं, चूळ आहे, चूल बोलतात त्याला. तर लोखंडाची बनवून घेतली आहे. आणि इकडे बरीचशी मंडळी आहे ना इकडे, अभिजित वगैरे सगळे आहेत. इकडं समर वगैरे आहे, समीर आहे. इकडं मसाला तयार करतात चिकन खिमासाठी, कांदा वगैरे कापून त्याला. इकडे सुजित आहे, इकडे स्वप्नील पण बसलेला आहे. आणि बरीचशी मंडळी आहे ना आमची. तर इकडे बघा, आणि इकडे मेन आमचे अध्यक्ष सर आहेत. तर अध्यक्ष साहेब बसलेत. तयार आहे बा.
दोनशे पाव आणले, दोनशे दोनशे पाव आहे आज ही खिमा पाव, चिकन खिमा पाव दोनशे पाव.
किती काय बेत काय आज? चिकन खिमा पाव आणि दोनशे पाव आहेत. किती पोरं आहेत?
पोरं पंच्याहत्तर आहेत.
पंच्याहत्तर. पंच्याहत्तर किती
बारा किलो चिकन आणलेलं आहे, बारा किलो, बारा किलो, बारा किलो चिकन.
काय बारा किलो चिकन बोलतोय, माहिती नाही. इकडे बाबा आले. तर आता तिकडं तयारी जे चालू आहे ना तर ती बघूया. इकडं बघा, इथं जे इथं मेन तयारी चालू आहे. इथेच खिमा आणलेला आहे चिकनचा. आणि इकडं पप्पीन वगैरे सगळे खिमा साफ करून घेतात.
आता घे, आता घे, टोप घे, खाली पडल आता.
आणि मुंबईकर मंडळी आलेले गाड्या बिड्या धुवून घेतात. आता गावी कसं आहे, पाणी फ्री भेटलाय, तर बरेचसे मंडळी आहेत ना गाड्या बिड्या धुवून घेतात. आणि इकडे वाडीतल्या पोरांनी एक शुभेच्छाचा बॅनर लावलाय, तर इकडं बघा. आणि इकडं हा दाखवतो लहान लहान पोरांना आहे ना व्हिडिओ मध्ये यायला भारी वाटतंय. ते बघा दाखवतोय, गाडी गाडी पुसतोय त्याच्या. इकडं स्वराज आहे, स्वरूप आहे. आणि डील गाडी धुवायची डील झाली आहे. उद्या या गाडीवरून हे फिरवणार आहेत त्यांना, म्हणून एवढे गाडी जोशाने धुवून घेतात. चला जाऊया आजच्या पार्टीचा बेत बघूया.
चूल पेटली आहे आणि आत्ता वेळ झाली आहे ना. आमचे आचारी, आचारी कोण आहे? आमचे मामा आहेत. मामा आमचं लक्ष नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जे आपण रेसिपी बनवतोय त्याच्या आचारी मामा आहे. इकडे बघा, इथे गाडी धुवाय मुंबईवाले येतात ना आमचे, त्यांच्या गाड्या धुवायचे लय कामं असतात. इकडं मामा आहे, मामा बनवणार आहे चिकन खिमा पाव, खिमा बनवून देणार आहे. तर नारायण मामा शेफ आहे, चांगला आचारी आहे आणि रेसिपी बनवत असतो. तर पोरांनी त्याला सांगितलं. आणि इकडे बघा चूल बघा, मगाशी जी चूल पेटवली होती ना ती इकडे पेटलेली आहे मस्तपैकी. प्रतीकची मेहनत आहे सगळी. आणि इकडे पपिन दाखव. आणि इकडं खिमा पण तयार झालेला आहे, मस्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे.
आणि वतायचा.
आणि तिकडे बरीच गडबड चालू आहे, ते होऊ द्या आधी बघूया. हा ते पावसाचं वातावरण तर दिसतंय, आता बघू काय होत आहे ते. पाऊस आला नाही पाहिजे. आणि हा आमचा होळीचा भोवता भोवतालचा जो परिसर आहे तिथं बऱ्याचशा आमच्या पार्ट पार्ट्या होत असतात. आणि हा जो सेंटरमध्ये म्हणजे आमच्या वाडीतला सेंटरचा पॉईंट आहे, तिथं सगळेजण आम्ही एकत्र आल्यावरती पार्टी वगैरे होत असते. आणि इकडे जे बघताय हे पावसामुळे सगळीकडं पाणी आणि हिरवळ जी तयार झालेली आहे. नाहीतर उन्हाळ्यात आलं तर आम्ही इकडे सगळे क्रिकेट वगैरे खेळत असतो. मजा येते. वातावरण बघा काय भारी झालं आहे, सगळीकडं हिरवळ आहे आणि सगळी मंडळी एकत्र येते ना बऱ्याच दिवसांनी, तेव्हा एक वेगळीच मजा असते. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे पुढे आणखीन आहे ना भरपूर काय काय बघायला मिळणार आहे. पार्टीला आलं ना की इथं कलाकारी काही ना काहीतरी चालू आहे. इथं पिके आलाय, हात धुवून घेतोय म्हणून त्याने चिकन आहे ना खिमा आणलेला, तो स्वच्छ धुवून घेण्याचं काम पिक्याने केलंय. मंडळाचा बॅनर यावेळेस कडक लागलाय त्यांचा.
हा बघ, हाय ना, हा सर्वात हँडसम आहे.
हा कोण आहे तो? हा कोण आहे ओळखीचा नाही वाटत.
कोण आहे तो बघ ना, हा तर सर्वात भारी आहे.
आणि इकडे बघा बिपिन आलाय समोर.
काय करू? हा, हा, इथे आमच्या
तर इथं आणखीन एक आमच्या मंडळाचे सर, तुम्ही कोण आहात?
थोडस
पद काय तुमचं?
आम्ही हाव तर सल्ला करा, पण काय कामाच नाही.
हा सल्लागार आहे. तर हे जे वरती आहेत ना कमिटी आहे,
हे हो तिथे.
अरे तू भुरी आणतो, ए आण.
तिथे सुधीर मेटकर आहेत, त्यांच्यानंतर बाजूला प्रतीक मेटकर आणि
भुरी आणतोय
आरामात वर जरा.
खाल चार जण आहेत ना ते खाली, ते
रान लगेच.
थांब जरा, जर टेस्ट काढू दे, वास जायला पाहिजे.
पण कमिटी मेंबर्स आहेत. बाकी सगळे सभासद आहेत.
धुवायचं वास जावडा.
क्रीडा मंडळ आमचं छोटंसं वाडीचं मंडळ वेगळं आहे, वेगळं म्हणजे मेन मंडळ मुख्य आहे. आणि हे असंच पोरांचा एक छोटासा ग्रुप आहे ज्यामध्ये काही ना काहीतरी वाडीत ॲक्टिव्हिटी करत असतात. बरीच पोरं असतात, त्यांना काही जण सहभागी होतात, काही जण नाही होत. तर यापैकी बरीच जण पोरं सहभागी झालेले आहेत, आमच्यासोबत असतात त्यावेळेस.
व्हिडिओला सुरुवात झाली आहे, बराच वेळ सगळी तयारी होती आणि आता आमच्या ज्या मंडळातली पोरं आहेत ना सगळे, प्रत्येकाचा हातभार लागलेला आहे. इकडे बघा आता जो नियोजन चालू आहे ते चूल म्हणजे जी आहे ना ती प्रॉपर टोप वगैरे ठेवायची तयारी चालू आहे. इकडे सगळेजण आहेत ना पटापट करतात. पिक्याने बघा टोपायला टोपाला लेवण घेऊन आणलाय. पिक्या दाखव जरा. इकडे मस्तपैकी लेवण घेतलेली आहे आणि भुरीची लेवण आहे आणि ते ठेवलेली काळा होऊ नये म्हणून. सगळी भांडी आमची गावसाईची भांडी आहेत, म्हणजे गावातली. टोप तापला आहे, चूल पण झालं इथे. फक्त मस्तपैकी तेल ओतून घेतलेलं आहे. तेल जास्त नाही घेतलंय बघा, टोपात तेल ओतून घेतलेलं आहे. इकडे सगळे मसाले वगैरे तयारी आहे आणि गँग तयार आहे. कधी बनते आणि कधी सुरुवात करते. किती खाणार?
मी आज जेवलो नाही, खायचंय म्हणून.
अरे मी आहे ना आता पुऱ्या खाणार सहा, तरी पण पुऱ्या खाणार सहा, तरी पण खाणार काय होईल तो.
जाणार आणि जा लवकर, आम्ही बघतो. हम्म. सगळी मंडळी तयार आहे. अक्षय आहे तिकडे आमच्या सल्ला.
आहेत तर सात आठ आहेत, पण चारच आहे, चारच द्या.
पण हो चारच देईन पण नियम नियम आहे रे
तीनशे रुपये भर मग, तीनशे भर डबल घे.
बोलला असतो तर भरला असतं आधी.
इकडे सगळे लपलेले आहेत आणि मामा स्टँड वाला तो बघ
ए स्टँड वाला आला का स्टँड?
आणि पहिला
याला ट्रायपॉड देतो.
आणि आचारी दोन आहेत.
ढवला आणू दे, ढवल्याला आणू दे.
आमचा उपआचारी ना हा मेन आचारी इकडे आहेत आणि आमच्या बऱ्याचशा मिटिंगला हे आचारी आहेत कपिल मिटकर. आणि आज खिम्याचा कॉन्ट्रॅक्ट तिकडे दिलेला आहे.
हेड शेफ आहेत, पण हे सुपरवायझरचं असतं ना, हे हेड शेफ शेफ आहेत आणि हे कसे आता शिकाऊ शेफ आहेत, पण क्वालिटी एकदम
हा हा क्वालिटी एक नंबर ना. वेळ वेळेला आम्हाला तेच उपयोगाला येत आहेत.
कधी पण हे हे लय मोठं आहे,
हे ह्यांना ऑर्डर असतात मोठे. तेल जाम तापलेलं आहे, जरा लांब व्हा.
नाही तर पाक सगळ्यांचं
लसूण टाकल्या
अजून आहेत बघ आपलं.
बरं, तीन पाकिट टाकले ना.
लसूणची पावडरची पे पेस्ट पावडर नाही सॉरी, आलं लसूण पेस्ट आणले आणि
कढीपत्ता टाकू.
खडा मसाला टाकलाय, त्याच्यानंतर जिरा टाकलाय, त्याच्यानंतर कढीपत्ता आणलाय आणि इकडे कांदा आहे, बारीक कांदा कापलेला आहे मस्तपैकी, तर तो पण टाकून घेतलेला आहे.
कांदा चांगला कांदा लाल होते का?
आणि आता मस्तपैकी त्याला कांदा ब्राऊन होईपर्यंत त्याच्यामध्ये आता एका तेलामध्ये परतून घेत आहेत.
एक जीव केला, एक जीव.
काय केलंय?
हे हे जीवनसत्व सोडता तुम्ही, हे जीवनसत्व सोडता तुम्ही, हे हे लय इम्पॉर्टंट आहे जीवनसत्व.
एक जीव केलंय इथे आणि इकडं आमच्या पिक्या मिटकर. त्याच्यानंतर इकडं परत हिरवी मिरची बारीक कापलेली आहे. ते आचारी बरेच झाले, पिक्या पण शिकायला लागला हळूहळू. आणि इकडं शिकाऊ शेप आहे, फुल कपडा बघा खांद्यावर मारूनच आहे.
शिकाव आहे, शिकाव शेफ आहे मी. काय करू काय करू
आता हा फक्त व्हिडिओ पुरता आचारी आहे, कॅमेरा चालू झाला की आचारी बनला. इकडं अक्षय पण आलाय, अक्षय आणि इकडं सगळे काय काय आहे, काय झालं, चिकन मसाला आहे.
अक्षय बाजूला तोंडावर. अरे आईच्या गावात
आणि
पॅकेट घे रे इकडं.
काय ना काहीतरी प्रत्येकाच्या हातभार लावलेत. काय रे काय नाही, तर प्रत्येक जण हात लावायला येते, मसाले फोडून घेतो.
हे काय नाही.
आजच्या या रेसिपीसाठी आहेत ना जवळजवळ आता पाचवा का सहावा आचारी आलेला आहे. का माहिती इथं बुवा आलेत आमचे आणि बुवा पण आचारी, सगळी पोरं आचारी आहेत आमचे.
हे टाकायचा मसाला.
काय होईल का आजपर्यंत बुवा?
झाले जायचंय.
नाही व्हायचं, कांदा लाल व्हायचा ना. बघू बघू जरा.
तर इकडे सगळे काय रे करा, सातवा आठवा आचारी आला. आणि इकडे आमच्या मंडळाचे अध्यक्ष आले आणि याची कलाकारी बघा आता.
लाल झाल्याशिवाय हे करायचं नाही ना. हे लाल झाल्याशिवाय मसाला टाकू नका. ए लाल झाल्याशिवाय मसाला टाकू नका.
हा नाही नाही हो, हा तुमचा अनुभव आम्हाला सांगत राहा असं मध्ये मध्ये.
लाल म्हणजे लाल झाल्याशिवाय मसाला टाकायचा.
फक्त उद्या आमच्याकडे कार्यक्रम आहे तर काय तुम्ही आमच्या पोटाची गडबड नका करू असं म्हणून द्या.
ए, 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 ए.
उद्या नाही, रात्री पण आहे.
हो, तर इकडे बऱ्यापैकी मसाले तिथे काढून ठेवलेले, तिथं कांदा, कढीपत्ता, खडा मसाला वगैरे सगळे टाकलेत ना, तर ते टाकलेले आहेत.
अरे मला दाखव ना काय मसाला याच्यात थोडं काय नाही, याच्यामध्ये रोटी वगैरे.
आणि इकडे खिमा पण तयार आहे. तर आता बघूया पुढचे.
आमची एकजूट आहे ना, त्याप्रमाणे आम्ही एकजुटीने करतो.
हा म्हणजे
वा वा वा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
हे काय सा- कळलं ना आम्हाला, फोडून सांगा.
असे आमची एकजूट आहे ना पोरांची.
हा
पोरांची एकजूट आहे, किमाला एकजूट करायची आहे.
अच्छा,
हा, तशी खिमासारखी आमची एकजूट आहे पोरांची आहे ना. ही खिमा आहे ना, खिमा आहे ना, खिमा
मग त्याचा कटलेच मांडा.
हा हा
खिमा कसा एकजुटीने असते ना, तशी आमच्या पोरांच्या मध्ये एकजूट आहे.
कॉन्ट्रीब्युशन किती दिला मी? थांब दादा, एकजूट आहे ना अध्यक्ष आहे.
हा अच्छा
म्हणून आम्ही आज खिमा पानाचा बेत केला आम्ही, खिमा बनायला.
कॉन्ट्रीब्युशन किती दिला विचार?
अच्छा,
कॉन्ट्रीब्युशन किती दिला?
हा, एक हजार सहाशे रुपये हे आहे.
अध्यक्षाकडून एक हजार सहाशे आलेले आहेत त्यांच्या सहखर्चातून.
हे काय हात हात भागायला लागले.
दमले दमले. एकमेव माणूस आहे आमचा जो मगाचपासून मेहनत घेतोय, एकटा बसला इथं. सगळी गँग बघा तिकडे जमा झाले, पण हा काय हल्ला नाही. इकडे सुजित आहे, सुजितची मेहनत बघा किती आहे. एकटाच आहे पोरगा, एकटा मेहनतीने काम करतोय. ए भाई हल्लाय का बघ जागेवरून.
हे भाई, इथे नाही.
हा एकटा रे, सगळ्या तिकडे आहे, सगळे तिकडे चालू आहे.
अरे पा.
आणि ह्याची गाडी काय धुवून होत. ए अरे काय बा, चार गाड्यांचा पाणी वापरलास,
हो वा, काय हे काय गाडी झालेली आता धुवून आणि वॉशिंग सेंटर मध्ये आहेत, कारण का इथे वॉशिंग सेंटरवाले होते ते आता अवेलेबल नाहीत आणि त्यांच्यामुळे मला ही स्वतःहून धुवा लागते गाडी.
गाडी होते की नाही धुवून? चकाचक वॉशिंग सेंटरचा डबल वॉश. हा गावाला आलो ना की गाडी धुवायचा एक वेगळा सुख असतो, जो मुंबईला मिळत नाही आम्हाला. गावी आलो पावसात की गाडी जी धुवायची मजा असते ती वेगळीच असते. इकडे प्रदीप मामाची गाडी आहे, मस्त चकाचक एकदम नवीन करून घेतलं नाही. आता सगळे
अरे अरे वरती टाका.
हॅलो हॅलो
हळद टाकून घेतले आणि आता रोशन
हॅलो,
चिकन मसाला.
टाकतोय तो चिकन मसाला टाकलेला आहे. इकडे बघा
हा चिकन मसाला.
कांदा मस्त की ब्राऊन झालाय आणि कांद्यामध्ये आता मसाले ऍड झाले आहेत, हळद, चिकन मसाला
हॅलो चांगला, हॅलो चांगला.
आणि मस्तपैकी पिक्या बघा फुल एकदम ड्रेसिंग मारून खांद्यावर रुमाल वगैरे सगळं टाकून प्रोफेशनल एकदम आचारी, ओरिजिनल नाही रुमाल आचार्याची निशाणी आहे असतच ना, ओरिजिनल आहे.
ओरिजिनल आचारी आहे. आचार्याच्या खांद्यावर रुमाल असतो. हा.
का असतो माहिती काय? त्याचा शेंबुडा ना टोपात नको पाडा म्हणून.
हा शेवट डेंजर आहे. मागे
तो पकडे घ्या काय खिमा
मसाला सगळे एकजीव झालाय आणि आता वेळ आहे ना खिमा आहे ना मसाल्यामध्ये ऍड करायची वेळ आहे.
इकडे जरा टोप दाबून ठेव.
तो दाबून ठेवा, पलटी होईल.
मस्तपैकी एकजीव परतून घ्यायचा त्याच्यात.
खिमा कुणी म्हणला
आणि खिमा रेडीमेड आणलाय
असा केला एकदम पाहिजे.
आणि तो धूर एवढा होतोय ना चुलीचा, उभा नाही राहत.
हॅलो होता
आणि इथे खिमा ऍड करून घेतलेला आहे. खिमा जो आम्ही मस्तपैकी जे कांदा मसाला वगैरे सगळं मिक्स केले ना त्याच्यात खिमा आता मिक्स करतो.
ठीक आहे, मला वाटतं
आता पप्पीन आलाय आचारी, मेन आचारी आमच्या तिकडे बाजूला गेले.
अच्छा आई जेवली तो खाल्लं आणून वरण घातलं नाही.
पण इकडे बघा मस्तपैकी चूल पण आहे ना भारी भेटले. पावसाने एक मेहरबानी केली ना की पाऊस बंद आहे. इकडे जर बघाल ना तयार झाला चिकन खिमा पाव तयार होतोय.
पाय घेऊन या, पहिले पाय घेऊन या. आणि एवढी गाडी साफ केली, उद्या सकाळी जायचं आहे.
कलर बघाल ना एक नंबर कलर आलाय.
पाय धुवून गाडी
आणि तोंडाला तर आताच पाणी सुटलंय सगळ्यांच्या, कधी भेटतंय असा. आणि इकडं सुजित आलाय परत एकदा,
मीठ आणा, मीठ.
मीठ टाका. मीठ कुठे? मीठ कुठे आहे?
थोडा आरती आले बघायला.
लास्टला कुठे लास्ट शिजला का कुठे मारा.
कलर बघा काय आला, एक नंबर कलर आला. मसाल्यामध्ये खिमा मिक्स करून घेतलाय, कलर बघा काय भारी आलाय. आणि आता मामा अंदाजे नाही ना मीठ टाकतोय त्याच्यामध्ये. इकडे बघा बारीक मीठ आहे, चवीनुसार मीठ टाक. चिकनला बघा थोडं थोडं पाणी सुटलं. आम्ही अजून याच्यात पाणी वगैरे काहीच मिक्स नाही केलं. त्याच्यावर आता मिक्स करून घेतलंय, मीठ वगैरे मिक्स केला ना की झाकण मारून ठेवायचं. आता मस्तपैकी झाकण मारून घेतोय आणि थोडीशी
हा, नको नको, चांगला वापरू, चांगला वापरू.
शेकोटी आहे ना कमी करतोय. खाली लाकडं वगैरे मस्त पेटले, ती जरा फक्त निकाऱ्यांवरती वाफ करतोय. इकडे बघा झाकण मारून घेतलाय. किती मिनिटं झाकण ठेवणार आहे तरी?
एक अर्धा तास ठेवू. नाही, वीस मिनिटं.
चांगलं पाणी सुटेल त्याला ऑइल.
मस्त पाणी सुटेपर्यंत ठेवणार आहोत.
तूच म्हणतोय अर्धा तास ठेवू, बाकीचं म्हणतात वीस मिनिटं.
बरोबर. हम्म
खायची घाई झाली.
अरे तोंडाला पाणी तर सुटलंय. बघूया काय होतंय. किती पाव खाणार? किती
दहा बारा दहा बारा तर खाणारच.
खिमा पाव? तू किती खाणार खिमा पाव?
सहा
पक्का? स्वराज सहा बोलतोय.
एक एका तीन तीन दहा जण खातात, दहा जण. हा तीन तीनच पाव आहेत.
आणि हे बघा ते किती बोलला?
दहा
दहा नाही, एवढे दहा नाही. खरं सांग किती खाणार? दहा नाही खाणार बघा.
सहा.
ठीक आहे, स्वराजने सहा खाल्ले नाही तर स्वराज कडून डबल कॉन्ट्री घेणार होतो मी.
दीड हजार.
दीडशे रुपये कॉन्ट्री आहे माहिती आहे ना? हा, जर नाही खाल्ले तर मग आम्ही दीडशे रुपये मागून घेणार पप्पाकडून.
तरी पण एका साईडने या साईडने वर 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 झाला.
ठीक आहे, स्वराजचं नाव रजिस्टर झालंय. आणि इकडं बघा एअरलॉक बघा काय केलंय, साकटा ठेवलेला आहे. एक नंबर. पासून बोलत होतो पाऊस आहे, पाऊस नाही, पाऊस नाही, आणि पावसाने बघा सुरुवात केलेली आहे. इकडे आमच्याकडे जो आम्ही रेसिपी बनवायला घेतले ते ओपन मध्ये आहे आणि इकडं प्रोटेक्शन बघा काय, वरून पाऊस येत आहे आणि इकडं मंडळाचे कार्यकर्ते बघा काय खायचं आहे ना म्हणून जीव घालवतात वाचवायसाठी. पाऊस यायला सुरुवात झाली, मस्तपैकी पाऊस येतोय. आणि इकडं हे बघा पाऊस तर येतोय.
पावसाने कधी ना कधी पावसाची घाण सुरुवात असतेच असते. गेल्या वर्षी पण पाऊस आला होता, गेल्या यावेळी थोडा कमी आहे. हा पत्रे लावले होते आम्ही, पण ठीक आहे, पावसाचे दिवस आहेत, काय करू नाही शकत. सीन झालाय पावसाचा आणि पाऊस आलाय आणि इकडे बघा ताडपत्री घेऊन उभे राहिलेत. खाली जो प्रोटेक्शन देत आहे ते खाली टोप आहे आणि चूल पेटले आणि उघड्यावरती बनवत होतो, त्यामुळे पावसाने जरा घोळ घातला. इकडे बघा जाम भारी मजा आली जरा. हा आणि आणि इकडं बघा काय करणार, रेसिपी वाचवायसाठी बघा इकडे बघा
एक धूर मारू काय?
फुल मार काय करायचं आहे ते कर. आणि इकडे धुराने खाल्ला ना तिकडे, जाम भारी रे, मजा आली जरा. पाऊस गेला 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 रे, गेला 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 पाऊस. आता पंधरा मिनिटाने झाकण काढलेलं आहे आणि झाकण काढून बघा पाणी चिकनला बघा किती पाणी सुटलंय.
हलव जरा, हलव जरा, झाकण हलव, खाली तो
अजिबात पाणी नव्हता टाकला, मस्त पाणी सुटलंय त्याला चिकनला.
तलापासून तलापासून
हे बघा आम्ही अजिबात पाणी नव्हतं टाकलं याच्यात आणि पाणी बघा किती सुटलंय चिकनला, पाणी सुटतंय
परत असते ना, परत बुर्जी वाटायला लागली. ठेवून जरा पाणी टाकायचं, एकदम गरम होतं एकदम.
मस्तपैकी एकदम. आणि असं सुगंध सुटलाय ना, सगळ्यांच्या तोंडाला पाणी.
अरे माणसं बोलतील बुर्जी पाव आहे.
इकडं इकडे इकडं मस्तपैकी सगळेजण
चालेल, बोलू दे, एवढं कमी येते.
चल ठीक आहे, चल आता मार मार, सरळ कर आणि सरळ कर.
तयारीत आहेत, कधी बनतंय आणि आपण शिजलाय नाही शिजलाय, एक वाटीभर द्या, खाऊन सांगतो शिजलाय की नाही ते.
नाही ना, अजून पंधरा मिनिटं ठेवावं लागतील, पंधरा मिनिटं.
पाणी नाही, तेल सुटलंय, तेल पाणी आणि तेल बघा कसं मिक्स मस्त कड आलाय.
पाणी चांगला सुटलंय. नाही नाही, जरा शिजू दे ना, नंतर आटो.
आणि झाकण मारून घेतोय पहिला त्यांचा. काय बोलतो भाई, मस्त ना, तोंडाला पाणी सुटलंय.
मग द्या ना, मी घरात जाऊन शिजवतो त्याला. टायमर वाजले किती आता?
आणि इथं परत एकदा झाकण ठेवलंय. चिकन बॉयलर आहे त्यामुळे थोडंसं शिजायला वेळ म्हणजे किमा आहे, जास्त काय आम्ही पाणी वगैरे टाकलं नाही त्यामुळे होतं.
घड्याला दादा उपाट तिकडे हिसतो बघत राहा रे.
इकडे तयारी चालू आहे ती आता पाव आहेत ना, पावला कट मारून घेतात. इकडे बरेच जण <laughs> चहा पाव खातोय.
चहा बनव ना.
इकडे बघा आणखीन एक पाव आहे. आणि इकडे मग
आम्हाला पाच हजार द्यायला तयार होता माणूस. युट्यूबचे पाच हजार द्यायला तयार होता माणूस व्हिडिओचे.
कोण भाऊ, मी व्हिडिओ डिलीट करतो, तुम्ही कोण असेल तयार त्याला देऊन टाका. मला युट्यूब मधून एक रुपया येत नाही अजून. आणि आमच्या वाडीतल्या पोरांना असं वाटतं की भरपूर पैसे येत आहेत, चालू झाले. हा बघा आमचा म्हणजे व्हिडिओ बनवतोय त्याचे भाई, मी सगळा डेटा त्याला देतोय, तो कोण आहे त्याला घेऊन या.
अहो, पाच हजार तयार होता माणूस युट्यूब भाई. हा,
इथे सुधीर मामा आहे.
आम्ही लोक आमचा युट्यूब वाला आहे.
<laughs> इकडे बघा पावाच्या लाद्यानं मस्त कट मारून घेतोय. पाव जरा कुस्करले.
नाही.
पाव इथून कट मारताना
थांब. हो, युट्यूब वाले. हा पोरगा ना हा.
हा.
ओ दाढीवाले, ओ दाढीवाले, हा पोरगा आहे ना मेहनत भरपूर करतो पण स्वतः काय खात नाही.
कुठला हा? हा हा हा
हा हा सुशांत.
मेहनत करताना खायपर्यंत सगळा पुसून होतो. मग
हा हा.
पुढच्या पुढच्या काय करायचं माहिती आहे काय? पाव आणायचे, त्याचा मस्का लावायचा आणि चाय बनवायची.
मस्का पाव लयच लो लो पार्टी होत चालले रे आपली दिवसेंदिवस.
हा.
तंदुरी वरून चिकन वरती आले.
तंदुरीवरून आमची पार्ट्या लय बा मोठ्या मोठ्या असतात. आज जरा कार्यक्रम आहे.
मग हे तंदुरी भाई, तंदुरी वरून खिमा पाववरती आले.
हा? आणि बघ ना मस्का पाव वरती गेला, चाय मस्का पाव. आणि इकडं अर्धी गँग तिकडे आहे, काळोख होत आलाय मस्तपैकी. आता बघूया कड आलाय काय. हे बघितलंय, चेक केलेलं आहे.
हो मग तू लेट झालास.
आणि इथं नको राहू दे, तिथं पाणी सुटलेलं आहे, पाणी तर टाकलं नाही, तर होईल लवकरच रेसिपी तयार.
नाही नाही परत नाही खोलत आम्ही. हे आता परत खोलला ना तर रस्सा काढायला लागेल थोडासा.
राहू दे मग, नको काढू. आणि सीन असा झाला, एक टेस्ट बघता बघता ना अर्धा संपवून टाकते. आणि इकडं बघा.
इकडे कुणाचंच लक्ष नाही, इकडे टोप उचलून न्यावं.
<laughs>
आमचे मोठे बाउन्सर आहेत हे, आमचे मुंबईपासून ते गावापर्यंत मोठे बाउन्सर प्रदीप मेटकर. का का आम्हाला गरज झाली पहिली सदा आम्ही ह्यांना मारतो प्रदीप मेटकरांना.
हा, मगाशी आम्ही त्यांना भेटलो, गाडी धुवत होते.
त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीवरती म्हणून आम्ही पुढचे कार्यक्रम करतो. आम्ही
आम्हाला नेहमी असं वाटतं की आपलं कुठला तरी एका वाडीचं नाव असं व्हावं आणि तिथं आपली जी मुलं आहेत ती एकत्र येऊन असं चांगलं काम करावं, त्यासाठी माझा पूर्णपणे सपोर्ट असतो आणि प्रत्येक कुठल्याही कार्यक्रमाला आमचा सपोर्ट नेहमी असणार. <clears throat> आता जे या मुलांनी एक काहीतरी खिमा पाव बनवलाय त्यासाठी पण मी आतुरतेने आलो, घरात झोपलो होतो, गाडी बिडी धुवून झोपायचा विचार होता, पण बोललो
दिवसभर जेवले नाही किंवा म्हणून आता जे आलेत ते.
हा पण खिमा पाव म्हटलं दोन पाव खाल्ले तर जरा बरे वाटते.
तर असे हे आमच्या मंडळाचे पदाधिकारी आहेत जे आम्हाला वेळोवेळी मदत करत असतात. तर आता सगळी तयारी झालेली आहे, धन्यवाद. आणि इकडे सगळेजण वाट पाहतात कधी एकदा तयार होते. बरीच मंडळी आहेत तिकडे पण बसलेत अर्धे जण, आणि इकडं सगळेजण काय ना काहीतरी काम करतात.
झाकण ठेवलं पाहिजे.
तर मस्तपैकी बेत तर तयार झाला.
लागला लागला
पावसाने पण थोडी मेहरबानी केला मेहरबानी केला की बऱ्यापैकी त्यांनी ठेवलं. आणि इथे बारावे आचार्य आलेले आहेत, श्री प्रदीपजी मेटकर.
आपण पण लागतो.
आणि इकडं बघा पाऊस पण जरा कमी झाला आहे.
टोप फक्त उलटी करू नको बस.
आणि आचारी बारावे आचार्य आहेत. आजच्या एका रेसिपीसाठी आमच्या वाडीत बारा आचारी तयार झाले. आणि फायनली प्रदीप मामाने आम्हाला चिकन खिमा पाव बनवून दिलेला आहे. हे बघा कलर बघा, एक नंबर.
स्पॉन्सरशिप काय दिली विचारला नाही.
मला सांगितलं ना किती झालंय
बारा लिंब.
आता बरोबर, हे बरोबर झाला.
झालंय.
परत टेस्ट कर जरा, दाखव त्याला, परत टेस्ट कर, परत टेस्ट कर दाखवते.
या हॉटेलची लाईन अशी असते,
हम्म.
तेलच खाल्ली.
मग तेलाची मजा असते. हे झाला झाला आता उतरा,
इकडे बघा मस्तपैकी आता फ्लेवर आला एक नंबर.
झाला पाणी आटलंय.
तर आता आमचा टोप उचललेला आहे, एकट्याने उचलला नाही. आणि इकडे बघा पाणी तयार झालेलं आहे.
ए बोचल लागेल.
आणि इकडं आमची आजची रेसिपी तर तयार झालेली आहे. इकडं सगळेजण तयार आहे. आता एक व्ह्यू दाखवतोय, हे बघा किती जण आहेत. मेन बघा तुम्ही किती काही घेऊन जा, आम्ही आमचे कामं केल्याशिवाय येणार नाही. ते मंडळाचे दोन सभासद. आणि इकडं फायनली शेफ आलेत, कोथिंबीर वरून कोथिंबीर मारतायत, बारीक कापलेले मस्तपैकी. आजचा बेत एकदम झटपट बे बेत होता आणि बऱ्यापैकी सक्सेस झालेला आहे. बऱ्यापैकी नाही, पूर्ण सक्सेस झाला. पावसाने पण खूप हेल्प झाली, पाऊस आलाच नाही, एक सरकाट आला त्याच्यानंतर नाही आला. आणि इकडं बघा मस्त कोथिंबीर मारून घेतलेली आहे. आणि आत्ता सुरुवात आहे, पोरांची पण लगभग आहे, कधी एकदा देतात असं आहे. चला तर जरा थोडंसं थंड होऊन देऊया आणि मग खायला घेऊया. मिनिटं. हे बघा तयारी मस्तपैकी सक्सेसफुल झाली आमची. आणि इथं पावामध्ये खिमा टाकून घेतोय.
एक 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 एका एक
आणि इकडं बघा तर आमचं समीर बुवा आहेत. आणि आता लहान पोरांची पहिली तयारी चालू केलेली आहे. आणि पोरं सगळी बसलेत, पहिले पोरांची सोय करायला लागते आम्हाला. या मंडळातली पोरं आहेत. आणि इकडं सगळेजण आलेले आहेत. आणि सांगायचं टेस्ट कशी झाली आहे. सगळे पोरं इथं बसलेले आहेत. इकडं नियर आहे. आणि हे बघा, हे बघा, हे बघा, आजचा जोश आहे ना एक वेगळाच आहे. आणि दरवेळेस पार्टीला हाच जोश असतो. बघा इकडे रेडी करणारे पण आमचे सदस्य आहेत, इकडे व्यवस्थित बनवत आहे.
हे डिश टाकू नका.
आणि इकडं बघा रोशन आहे, आकाश आहे आणि पप्पीन आहे, ज्यांनी हे फील करून देत आहेत. तर तिकडे पोरं जे आवाज देत आहेत त्यांची टेस्ट सांगतात, तर त्यांना बघूया. स्वराज आहे, स्वराज सांगतोय कसा झालाय, मस्त झालाय, आवडला,
एकदम भारी.
भारी झालाय. काय काय खाताय काय पण?
चिकन वडापाव काय
चिकन खिमा पाव आहे काय?
चिकन.
तर स्वरूप आहे इथे चिकन वडापाव बोलतोय. साहिल कसा आहे, टेस्ट कशी आहे, खाल्ला की नाही? नाही खाल्लं? साहिलला टेस्ट नाही माहिती. इकडे प्रतीक आहे. ए भाई खाल्लाय त्यांनी टेस्ट सांग. प्रतीक कसा आलाय, मस्त आलाय. इकडं सगळ्यांनी टेस्टिंग आहे. आणि इकडं बघा तर सुजित आहे, पिके आहे. अध्यक्ष बोलतात पहिला मी खाणारच नाही. अध्यक्ष आमचे दिलदार आहेत, ते पहिले खात नाही. आणि इकडं अं, प्रदीप मामा पाव खातात फक्त.
सावकाश सावकाश, हलू खालो, गरम आहे, गरम आहे.
अजून क्वांटिटी भरपूर उरली आमच्याकडे. एक टेस्ट करतो, बाईट घेतो आणि सांगतो तुम्हाला कसं झालंय ते.
तो तिथं जा, तो तिथं.
प्रॉपर शिजले आणि जो मसाले आहेत ना ते एक नंबर झालेत. आणि पूर्ण आहे ना विदाऊट पाण्याने, म्हणजे पाणी नाही टाकलं, चिकनचं पाणी आणि जे वाफेवरती शिजवलं, एक नंबर झालं. इकडं बघा तुम्हाला दाखवतोय बघा, ज्युसी आहे एक नंबर. आणि याच्या बाईटमध्ये जो फ्लेवर आहे ना मसाल्याचा, खडा मसाल्याचा एक नंबर झाला.
मस्त मस्त आला. इकडे सुधीर मामा,
हम्म, आपलं नंबर.
टेस्ट आहे का?
हा, लिंबू मारून घ्या, लिंबू मारून
लिंबू मारायचा. प्रत्येक वेळेला सगळ्यांनी खाल्लंय.
पार्सल भेटेल.
हम्म? इथं स्टॉल लावणार आहे मी उद्या. सगळेजण आहेत ना इथे. रुई इथे रुई आले आणि काऊ पण आहे, काऊची मैत्रीण आहे सोबत. खाऊन सांगा कसं झालं. आणि सगळेजण आहेत ना एकदम भारी भारी बेत झाला ना, नाही झालं.
माझ्या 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 कॅमेरा फिरवा जरा.
आणि इकडे आमचे शाहीर आहेत. अं, तुम्ही टेस्ट नाही सांगितले कसे झाले.
काय जसं आपण जशी अपेक्षा केली होती त्यापेक्षा भारी झालाय.
हां हां एक नंबर ना, मजा आली ना, झटपट बेत.
टेस्ट भारी एकदम मस्त. अगदी अर्धा तास पण लागला नाही, छान. टाइम पण वाचला.
हम्म
म्हणजे दरवर्षी आपल्याला चार ते पाच तास लागतातच बनवायला.
लागतात.
हे आता अर्धा पाऊण तास सगळं झालं आहे.
एक नंबर झाला सगळेजण. या व्हिडिओचा शेवट आमच्या मंडळाचे अध्यक्ष सुधीर भागुजी मेटकर यांच्याकडून होणार आहे. काय सांगशील, कसा झाला?
एक नंबर खिमा पाव झालेला.
हा,
पो- पोरांनी मस्त मन भरून खाल्ली नाही.
टाक त्याच्या आतमध्ये, नंतर आल्यावर काढू या.
चार चार पाच पाच सहा सहा पाव पोरांनी खाल्लेला आहे आणि खिमा पाव म्हणजे एक नंबर झाला होता, एक नंबर.
हे चल, आल्यावर काढू.
सगळ्यांना दरवेळेचा व्हिडिओ जो येतो म्हणजे आपण टाकतो रेसिपीचा, त्याच्यापेक्षा हा जरा आजचे झटपट आणि फास्ट झाला.
हा, एक नंबर झटपट आणि प- हा.
त्यानंतर इथं आमचे आचारी पण आहेत, शेफ आहेत, तर त्यांनी पण भरपूर मेहनत घेतली.
तोंडाला मात लावून का सांग.
मास्क मास्क का तर ऑर्डर येतील म्हणून लावून घेतली नाही. तर चालेल, धन्यवाद. आणि इकडे काय बोल बोल आता काय बोलताय, कशी आली रेसिपी?
माझा टेक घेतला ना, पहिला घ्यायला पाहिजे होता.
अरे हो, घेतलेत बरेच टेक. किती टाकायचा व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ कमी आणि टेक जास्त असतात तुमचे.
एक झणझणीत केलेला मस्त.
हा, आता लिंबू खात आणि आता आम्ही नदीवर जातोय जरा.
पहिले येतो त्यांनी.
तर मंडळी, हा माझा मित्र अजय. तर आम्ही आजचा व्हिडिओ कशी झाली रेसिपी?
एक नंबर.
एक नंबर आवडला.
हा,
तर आता हा व्हिडिओ इथं संपवतोय. आता आम्ही जरा नदीवर पण चाललोय.
पण नदीवर ज्यांना पोहायला येतो त्यांनी या, बाकीच्यांनी घरात जा.
अं, हा ठीक आहे, व्हिडिओ तर संपू दे बाबा, थांब ना. आणि हा एकटा कधी भेटला तर शेवरी लय पाडतोय, आमच्या वाडीतला शेवरी पाडणार व्हिडिओ आहे.
हो राहिले.
तर मंडळी, हा त्याचा भाव होता अक्षय, हा पण माझा मित्र आहे.
हे बाबा, पैसे बिशे उरले तर बोल जरा काहीतरी.
आणि इथं आमच्या आजच्या व्हिडिओचे जे आमचं जो नियोजन होते, नियोजनाचे बादशाह समीर मेटकर, शाहीर समीर मेटकर बुवा, आणि पैशाचा हिशोब बघतायत, कारण सगळं साहित्य वगैरे आणायला तेच गेले होते.
किती उरले?
तर चला, जास्त व्हिडिओ ताणत नाही.
किती आलं?
मजा आला. आता व्हिडिओमध्ये हिशोब तर नाही सांगत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.